धार्मिक तसंच आध्यात्मिक परंपरा जोपासणाऱ्या नागरिकांचं गाव म्हणून औसा तालुक्यातील शिरसल गावाची ओळख आहे. इथं दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. सालाबादाप्रमाणे यावर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. गावात गेल्या 7 दिवसांपासून प्रति पंढरपूर अवतरलं असल्यानं भक्तिमय वातावरणात भक्तांनी काकडा, हरिजागर ग्रंथराज, ज्ञानेश्वरी पारायण तसंच सुश्राव्य कीर्तनाचा आनंद घेत भक्तिमय वातावरणात सप्ताह साजरा केला. ग्रंथदिंडीसमयी गावातून रामफेरी काढण्यात आली. महिलांनी डोक्यावर कलश घेऊन वाजत गाजत बुलई तसंच फुगडी खेळत रामकृष्ण हरीच्या गजरात अवघे सिरसल गाव भक्तिमय झालं होतं. यावेळी गावचे सुपुत्र कीर्तनकार हरिभक्त पारायण मोहन हांडे महाराज यांच्या कीर्तनानं काला फोडून भाविकांना रुचकर महाप्रसादाचं वाटप करून सप्ताहाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी शिरसलसह परिसरातील गावातील महिला तसंच पुरुष भजनी मंडळ व शिरसल ग्रामस्थ उपस्थित होते.